नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण एक Domain mikholi.info हा Domain आपण आपल्या DNSला कनेक्ट केलेला आहे लोड बॅलन्सरला आणि थ्रू the Domain name आपण आपली वेबसाईट, वेब ॲप्लिकेशन आपण ॲक्सेस करतो आहे. पण तुम्ही बघितलं जर आपलं जो ॲप्लिकेशन आहे, ठीक आहे, हा HTTPने आपण ॲक्सेस करतो आहे, तर त्याच डोमेनला आपण HTTPS म्हणजे सिक्युअर SSL certificate कसं रिक्वेस्ट करून इंटिग्रेट करायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, HTTPS of domain in load balancer. तर काही त्याचे काही स्टेप्स आहेत, आपण ते जाणून घेऊया. पहिला तुम्हाला काय करावं लागतं, AWS certificate मॅनेजरमधनं तुम्हाला सर्टिफिकेट रिक्वेस्ट करावी लागते. ती जी रिक्वेस्ट रेस केल्यानंतर आपल्याला एक CNAME आणि C value AWS generate करून देतो. त्या CNAME आणि C व्हॅल्यूची एंट्री आपण आपल्या लोड बॅलन्सरच्या DNSमध्ये एंट्री करणार आहोत. त्याच्यानंतर आपला जो टार्गेट ग्रुप आहे लोड बॅलन्सरचा, त्याच्या लिस्नरमध्ये जाऊन आपल्याला HTTPSची एक एंट्री करायला लागणार आहे. या तीन स्टेप्स आहेत, हे आपल्याला HTTPS secure socket network करण्यासाठी उपयोगी येतात. आपण हे प्रॅक्टिकली पाहूया आता हे कशा प्रकारे केलं जातं. मित्रांनो, मी AWS कन्सोलला लॉग इन केलेलं आहे आणि आपण आपले जे अप्लिकेशन बनवले हे आपण मुंबई रिजनमध्ये बनवलं. तर पहिला आपण रिजन चेंज करूया. बाय डिफॉल्ट तो US दाखवत होता, तर आपण त्याला मुंबई रिजन केलेलं आहे. आणि एकदा आपण एक जस्ट लोड बॅलन्सरचा एक रिव्ह्यू घेऊया. हा आपला लोड बॅलन्सर आहे, ठीक आहे, आणि या लोड बॅलन्सरमध्ये आपण एक लिस्नर टाकलेला आहे, ठीक आहे, आणि त्या लिस्नरमध्ये आपला टार्गेट ग्रुप आहे. या टार्गेट ग्रुपमध्ये आपले दोन EC2 machines आपण ग्रुपमध्ये ॲड केलेले आहेत, ठीक आहे, ॲज अ टार्गेट म्हणून ॲड केलेलं आहे. आणि त्याच्यावर आपण काय, ही आपली लिनक्सची OS system आहे आणि त्याच्यावर एक सिम्पल अप्लिकेशन आपण इन्स्टॉल केलेलं आहे. ओके, आता ह्या HTTPला जेव्हा आपण ज्या डोमेनने आपण ॲक्सेस करतो, HTTP www mikholi.info, तर हा बाय डिफॉल्ट काय दाखवतो, not secure, म्हणजेच काय HTTPS नाही आहे. ओके, तर आपण याला HTTPS कसं करायचं ते आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, AWSच्या सर्टिफिकेट मॅनेजरला जायचं आहे. AWS certificate manager ACM हा जो ऑप्शन दिसतोय, सर्टिफिकेट मॅनेजरला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिक्वेस्टला क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट पब्लिक सर्टिफिकेट, आपल्या केसमध्ये आपल्याला पब्लिक सर्टिफिकेट हवं आहे, ह्याला सिलेक्ट करून नेक्स्ट क्लिक करायचं आहे.
ठीक आहे. आणि इकडे आपण फुल क्वालिफाईड नेम देऊ शकतो किंवा इकडे स्टार म्हणजे कोणताही Domain आणि mikoli.info. तर स्टारचा अर्थ काय होतो मित्रांनो, की कोणताही Domain WW, HTTP, HTTPS, तर आपण हे स्टार देऊ शकतो. पुढे यायचं आहे DNS validation करायचं आहे. की अल्गोरिथम आपल्याला ॲज it is ठेवायचं आणि रिक्वेस्ट रेज करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, successfully request certificate ID वगैरे आलेलं आहे. आता तुम्हाला खाली हे सर्व इन्फॉर्मेशन डिस्प्ले होतील. तर तुम्ही पाहू शकता याचा आयडेंटिफायर आलेला आहे, ARN number आलेला आहे, टाईप ॲमेझॉन इश्यू आहे, Domain star.mikoli.info आहे, स्टेटस त्याचा पेंडिंग व्हॅलिडेशन दाखवतो आहे. कारण काय मित्रांनो, ही जी आपल्याला सी नेमची जी व्हॅल्यू आपल्याला मिळाली आहे, नेम आणि सी व्हॅल्यू, ही आपल्या DNSमध्ये आपल्याला एंट्री करावी लागेल. DNSमध्ये एंट्री करण्यासाठी तुम्हाला राऊट 53ला जायचं आहे. राऊट 53ला गेल्यानंतर आपण ऑलरेडी एक हॉस्टेड झोन बनवलेला आहे. हॉस्टेड झोनला क्लिक करायचं आहे. हा माझा हॉस्टेड झोन आहे, mikoli.info, याला सिलेक्ट करायचं आहे आणि क्लिक करायचं आहे. तिकडे पाहू शकता आपलं एक ऑप्शन मिळालं आहे क्रिएट रेकॉर्ड. त्या क्रिएट रेकॉर्डला क्लिक करायचं आहे. रेकॉर्डचं नाव द्यायचं आहे. आता आपण इकडे येणार, सर्टिफिकेट डिटेल्समध्ये येणार. तर हा जो सी नेम जो आहे ती व्हॅल्यू आपल्याला कॉपी करायची आहे, इकडे पेस्ट करायची आहे आणि जो हा टाईप असणार आहे रेकॉर्ड टाईप, हा सी नेम असणार आहे आणि याच्या व्हॅल्यूमध्ये आपल्या ही जी सर्टिफिकेटची सी नेम व्हॅल्यू आहे ही कॉपी करून इकडे पेस्ट करायची आहे. ठीक आहे. राउटिंग पॉलिसी सिम्पल ठेवायचं आहे आणि क्रिएट रेकॉर्डला क्लिक करायचं आहे. हे केल्यानंतर आपल्या सर्टिफिकेट डिटेल्समध्ये यायचं आहे आणि एकदा रिफ्रेश करून आपल्याला चेक करायचं आहे. थोड्या वेळाने याचा जो स्टेटस आहे हा इश्यू म्हणून येईल. आपण वेट करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपला स्टेटस इश्यू झालेला आहे. त्याच्यानंतर आपली दुसरी स्टेप्स आहे की आपल्या टार्गेट ग्रुपच्या लिस्नरमध्ये, ओके, हा जो टार्गेट ग्रुप आहे याच्या लिस्नरमध्ये, सॉरी, आपल्या लिस्नरमध्ये आपल्याला एक एंट्री ॲड करायची. तर मी आपल्या लोड बॅलेन्सरला यायचं आहे. ठीक आहे, लोड बॅलेन्सरला क्लिक करा. हा आपला लोड बॅलेन्सर आहे, याला सिलेक्ट करा आणि याच्या लिस्नर आणि ॲड रूल्समध्ये जायचं आहे. इकडे ॲड लिस्नर करा, इकडे HTTP select करा, 443, फॉरवर्ड टू टार्गेट ग्रुप. ठीक आहे, हा टार्गेट ग्रुप आहे. त्याच्यानंतर जी पॉलिसी आहे सिक्युरिटी कॅटेगरी, ही बाय डिफॉल्ट सिलेक्ट करा, जो रेकमेंडेड असेल ती. आणि फ्रॉम SCM आपला जो सर्टिफिकेट आहे जो आता जस्ट आपला इश्यू झालेला तो, आणि त्याच्यानंतर ॲड लिस्नर करा.
आता आपली एंट्री ॲड झालेली आहे सक्सेसफुली. आता पाहूया आपण HTTPS www mikoli.info. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपली वेबसाईट आपल्याला HTTPSनी सुद्धा वर्क होते. ओके, आता आपण HTTP येऊन बघूया. HTTP www mikoli.info. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपली HTTPनी सुद्धा होते आणि HTTPSनी सुद्धा होते. पण मला असं हवं आहे की कोणताही युजर जेव्हा HTTP टाकणार तर बाय डिफॉल्ट ही त्याच्या HTTPSला ती रिक्वेस्ट फॉरवर्ड झाली पाहिजे. तर ते पाहूया आपण कसं करायचं आहे. HTTPचं HTTPSला जाण्यासाठी आपल्याला मित्रांनो पुन्हा लिस्नरमध्ये यायचं आहे आणि जो आपला प्रोटोकॉल आहे HTTPचा त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि इकडे मॅनेज रूल्समध्ये एडिट रूल्स करायचं आहे. ठीक आहे, इकडे आपल्याला एक रूल ॲड करायचं आहे, ॲड रूल. ठीक आहे, लिस्नर HTTP tag असणार आहे, कंडिशन्स आपल्याला ॲड करायची आहे. हॉस्ट हेडर आपला काय असणार, HTTP www mikoli.info. ठीक आहे, ॲट कंडिशन तो कुठे गेला पाहिजे आपल्याला. ओके, जेव्हा माझा हॉस्ट हेडर http://www.mikoli.info असेल तेव्हा माझा रिडायरेक्ट झाला पाहिजे HTTPSला आणि इकडे 443. ओके, परमनंटली मूव नेक्स्ट करायचं आहे. Invalid condition value, oh sorry, आपल्याला इकडे हेडरला क्लिक करायचं आहे. Header equal to www mikoli.info. नेक्स्टला click करायचं आहे आणि बाय डिफॉल्ट नेक्स्ट क्लिक करायचं. प्रायोरिटी T1, priority 1ला सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्टला क्लिक करायचं आहे आणि क्रिएट. आता पाहूया मित्रांनो, थोडा हा वेळ घेईल इफेक्ट होण्यासाठी. आपण आता पुन्हा www.mikoli.infoला क्लिक करूया.
तर पाहू शकता मित्रांनो, आता आपली जी HTTPची जी URL होती ती आता बाय डिफॉल्ट HTTPSला जाते. समजलं मित्रांनो, आपण AWSमध्ये कसं SSL certificate request करू शकतो. ते रिक्वेस्ट आपण तिचे SSL certificate आहे हा आपल्या लिस्नरमध्ये ॲड करून आणि त्याची CNAME entry करून कसं इंटिग्रेट करू शकतो आणि आपल्या जी डिफॉल्ट साईड आहे HTTP तिला HTTPSला कसं डिराईट करू शकतो हे आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.